नमस्कार मित्रांनो, ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती ती गोष्ट आता समोर येत असताना दिसत आहे. म्हणजे ज्या पद्धतीने सुरेश धस हे आज ज्ञानराधा राजस्थानी मल्टीस्टेट, ज्ञानराधा आणि मा जिजाऊ आणि साईराम या चार मल्टीस्टेटचा समाचार सुरेश अण्णा धस यांनी आज घेतला आणि ज्या रोषाने घेतला, ज्या पद्धतीने घेतला, त्या पद्धतीची समाचार घेण्याची ताकद आजपर्यंत कोणाचीच झालेली नाही. आजपर्यंत सगळे गोल गोल बोलत होते आणि गोल गोल बोलत बोलत आपला हेतू साध्य करण्यासाठी बऱ्याच जणांची मरमर होती. परंतु आज सुरेश अण्णा धसांनी ज्या पद्धतीचा हा समाचार घेतला ना, तो समाचार खऱ्या अर्थानं सामाजिक पटलावर आणि या ठेवीदारांच्या पटलावर आज काहीतरी प्रक्रिया सुरू करण्याच्या उद्देशाने घेतला. आज ज्या पद्धतीनं पंधरा महिने झाले या राजस्थानी मल्टीस्टेटचा गुन्हा दाखल होऊन आजपर्यंत याच्यावर ज्या पद्धतीची प्रक्रिया या प्रशासनाने घेतली ना, त्या प्रशासनाच्या प्रक्रियेच्या संदर्भात आज अण्णांनी प्रश्न उचलला. प्रश्न राजकीय समीकरणातून जरी असेल तरी तो समीकरण त्या पद्धतीने चालू आहे आणि आज वास्तविक परिस्थितीशी जी नाळ जोडण्याचा प्रयत्न सुरेश अण्णांनी जो केलाय ना, आज खऱ्या अर्थानं हीच गरज खूप दिवसापासून ठेवीदार बघत होते. अशा पद्धतीचा कडाडलेला आवाज की जो शासनाच्या कान उघडण्याकरिता खऱ्या अर्थानं आजपर्यंत राजेश भैया टोपेंनी, प्रकाश प्रकाश सोळंकेंनी किंवा रजनीताई पाटील, कल्याण काळे, नारायण कुचे अशा अनेक नावं घेता येते ज्यांनी ज्यांनी आपल्या आपल्या परीनं आपल्या आपल्या सभागृहात विषय मांडला आणि हा विषय मांडून सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीचा न्याय देता येईल का हा प्रश्न पटलावर येईल का आणि याची कुणीतरी दखल घेईल का याच गोष्टीकडं अधोरेखित होतं. परंतु ज्या पद्धतीचा जाब विचारण्याची कुवत आहे, ज्या पद्धतीनं त्या गोष्टीला हाताळण्याची गरज आहे ना, त्या हाताळण्याला गोष्टीला आजपर्यंत कोणी हात घातलेला नाही. खऱ्या अर्थानं हे जरी समीकरण ज्या पद्धतीनं आज धसांचं चालू आहे आणि धस वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीचा समाचार घेत आहेत, ते कृषी विभाग असेल, ती गुंडगिरी असेल, SantoshDeshmukh प्र प्रकरण असेल, वाळू माफिया असेल किंवा अजून काही ज्या काही गोष्टी त्यांच्या हाताला लागतायत त्या निम त्या सत्यात उतरण्यासाठी आणि त्या गोष्टीला न्याय मिळवण्यासाठी जी धडपड धसांची दिसते ना, तशा पद्धतीची लोकप्रतिनिधीमध्ये प्रत्येक लोकप्रतिनिधीमध्ये तशी धडपड दिसली पाहिजे.
धसांचं थोडंसं सिंहावलोकन केलं तर धसांनी खूप काही असे प्रयोग केले की ज्यामुळे सामाजिक पटलावर माणुसकी काय असते, जनप्रतिनिधी काय असतो याचे दाखले अनेक मिळतात. परंतु आपल्याला काय आहे, सवय लागलेली आहे की आपण फक्त तेवढंच पाहतो की तेवढं आपल्याला दाखवलं जातं. त्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या त्या दृष्टिक्षेपाच्या पलीकडे जाऊन बघण्याची आपली कुवत नसते किंवा आपण त्या गोष्टीला पोहोचू शकत नाही. अनेक असे प्रकरण आहेत की ज्या प्रकरणावर खऱ्या अर्थानं समीक्षा झाली पाहिजे. जेव्हा केदारनाथचा एवढा मोठा महाप्रलय आला होता आणि त्या महाप्रलयामध्ये सर्वसामान्य माणूस माणूस हा महाराष्ट्रातला अडकला होता, त्यावेळेस हाच एक दूत म्हणून हाच माणूस त्या ठिकाणी आपली प्रशासकीय नैतिक जबाबदारी, जनप्रतिनिधी असल्याची नैतिक जबाबदारी पाळण्यासाठी जीवाचं जीवाची पर्वा न करता हेलिकॉप्टर घेऊन त्या उत्तराखंडमध्ये उतरला. अनेक असे कुटुंब आहेत की त्यांना आज जीवनदान जर खऱ्या अर्थानं कोणी दिले असेल तर ते याच माणसाने दिलं. या गोष्टीची प्रचिती या लोक इतक्या लवकर कसे विसरतात हेच मला कमाल वाटते. कारण की ज्या माणसाकडे या पद्धतीची हातोटी आहे आणि तो माणुसकी म्हणून पाहतो, तर जर सर्वसामान्य माणसाची जी नाळ आहे, सर्वसामान्य माणसाचं जे दुःख आहे ते दुःख जाणण्याचा जो ज्याच्या या माणसाकडे जी हातोटी आहे त्या हातोटीला खऱ्या अर्थानं सलाम केला पाहिजे. विनाकारण चारित्र्यावर शिंतोडे ओढून आणि चारित्र्य खराब करून आपला उद्देश सफल करण्यासाठी, स्वतःची खळगी भरण्यासाठी किंवा स्वतःची दुकानदारी चालवण्यासाठी जर कोणी आप या पद्धतीचे शिंतोडे उडवत असेल ना, तर ते खऱ्या अर्थानं सामाजिक दृष्ट्या खूप मोठी प्रतारणा आहे. संतोष देशमुख प्रकरण हे सुद्धा त्याच्या त्या माणसाच्या हातातलं एक चांगल्या पद्धतीचं फलित आहे. या पद्धतीने सुरुवातीच्या काळामध्ये प्रत्येक गोष्ट ही टाळाटाळीवर जात होती, तेव्हा सुरेश अण्णा धस यांनी सभागृहामध्ये जो विषय लावून धरला आणि ज्या पद्धतीची मांडणी सुरेश अण्णांनी केली, त्यानंतर खऱ्या अर्थानं याला मूर्त स्वरूप लागलं आणि तीन तीन प्रकारच्या एस I T स्थापन करणं हे मुख्यमंत्र्यांना भाग पडले. स्वतःच्याच पक्षामध्ये असून स्वतःच्या पक्षाच्या किंवा युती धर्माच्या लोकांवर कस कसलीही भीडभाड न बाळगता त्यांच्यावर आरोप करणं हे कोण तुमच्या आमच्या सर्वसामान्य विचार करण्यासारखं नाहीये. कारण की या सगळ्या गोष्टी करताना जे समीकरणं जुळ जुळवलेली असतात ना, ती समीकरणं तुटण्याची शक्यता असते. पण त्या त्यामुळे त्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पद्धतीनं त्यांचे जे पाठीराखण करणारे अनेक लोक नेते आहेत त्यांनी त्यांची पाठराखण सुद्धा या प्रकरणात केली.
या सगळ्या गोष्टी जरी शिजत असतील तर सुरेश अण्णा धस यांचा जो मूळ पिंड आहे, जो मूळ पगडा आहे, तो जो सर्वसामान्य माणसाचा ना आज या पद्धतीने राजस्थानीवर कडाडल्यानंतर खऱ्या अर्थानं याच्यातला जो खऱ्या ठेवीदारांचा जो उपेक्षित ठेवीदारांचा जो ज्या या लोकांच्यावर ज्या पद्धतीने यांनी अधिराज्य करून दुसऱ्या लोकांना पोचण्याचं काम चंदूबियानीने केलं ना, ते आता खऱ्या अर्थानं समोर येण्याची येण्यासारखं परिस्थिती निर्माण झालेली. ज्या पद्धतीने suresh kute यांचा समाचार घेतला, आजपर्यंत सगळे आमची हिंमत झाली नव्हती की आम्ही या गोष्टीपर्यंत जावं, परंतु आज ज्या पद्धतीची परिस्थिती सुरेश कुटेंच्या संदर्भात सुद्धा अण्णांनी मांडली ना, ती परिस्थिती बघणं म्हणजे त्या परिस्थितीला खऱ्या अर्थानं पटलावर आणणं गरजेचं होतं. आणि ही खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये जनप्रतिनिधीचे कर्तव्य हेच आहे की सर्वसामान्य माणसाचा प्रश्न जाणून घेणं आणि सर्वसामान्य माणसाची अडचणी सोडवणं. नाही त्या या राजकारणामध्ये, नाही त्या गोष्टीमध्ये आपली पोळी भाजण्याची प्रकार जो जनप्रतिनिधी करतात ना, खऱ्या अर्थानं तेच नैतिकतेवर खूप मोठं आघात आहे. आणि हे आघात प्रत्येक ठिकाणी आपल्या आपल्या परीने देणारे लोक देत जातात, घेणारे लोक घेत जातात, परंतु खऱ्या वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं हा विषय सुरेश अण्णा हाताळत आहेत तर शंभर टक्के आता Rajesthani साईराम मा जिजाऊ किंवा dnyanradda हा विषय खऱ्या अर्थानं आता त्यांनी पटलावर घेतलाय. आणि या ठेवीदारांना ज्या पद्धतीची आशा होती आणि ज्या पद्धतीचं यांचे डोळे पाणावलेले होते ते पा-, डोळ्यातलं पाणी आता कोणीतरी पुसणारं समोर आलंय, हे शंभर टक्के खरं. बघूया सुरेशांना या गोष्टीची छडा कशा पद्धतीने लावतात आणि परिस्थिती नियंत्रणात कशी आणतात. नमस्कार.